नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आता सकाळचे वाजलेत बरोबर सात आणि आता आपण चाललेलो आहोत हरिद्वारला. दोन दिवस आपण होतो ओलीमध्ये आणि ओलीमधला हा प्रवास सुंदर झाला. आता सध्या जोशी मठाच्या भागात आहे, वरती ओली आहे. आता सध्या कालच स्नोफॉल झाला आहे, त्यामुळे बघा आपल्या दोन सीन पाहायला मिळतील. एकतर आकाशात उडते हेलिकॉप्टर हे आणि ह्या ठिकाणी स्नोफॉल झाल्यामुळे हे डोंगर असे एकदम बर्फाने अजून जास्ती पांढरे दिसत आहेत. तर खूप खूप छान वाटलं या ठिकाणी. भारत हा भव्य दिव्य देश आहे. ह्या भारतामध्ये भरपूर गोष्टी आहेत, आपण त्या फक्त बाहेर पडत नाही आणि पाहत नाही आहे. तर अशा या भारताची भेट घेण्याकरता उत्तराखंडमध्ये तुम्ही नक्की या आणि ह्या गोष्टी तुम्ही जे विदेशात जाता, हा देश आपला खूप सुंदर आहे, ह्या देशामध्ये फिरा, नक्की तुम्हाला ह्याचा अनुभव चांगला येईल. बघूयात का होते. जाऊयात आता हरिद्वारला. दोन तीन दिवस झाले आम्ही इथं होतो ना, काल तरी परवाच्या दिवशी तर बर्फ तिकडंच दिसायचा आम्हाला त्या त्या भागात इथं, पण आज हा बर्फ ह्या डोंगरासुद्धा आलेला आहे. आज हा बर्फ इथं पण आलेला आहे ह्या ठिकाणी. म्हणजे आता हळूहळू हा स्नोफॉल वाढत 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 इथपर्यंत इकडे इकडे बर्फ बर्फ म्हणजे जानेवारीपर्यंत हा हे पूर्ण बर्फात आच्छादित झालेला असेल आणि <laughs> त्यावेळी मग खूप थंडी असणार या ठिकाणी. त्यावेळी आपल्याला इतक्या वरती यायचं म्हणजे खूपच, आणि त्या मुहूर्त मुहूर्त नाही, गर्दीचा विषय असतो, त्यामुळं ते गर्दी भरपूर वाढते. आणि आम्ही राहिलो ते हे हॉटेल ऑली म्हणून सुंदर आहे, सर्व्हिस चांगली आहे या ठिकाणी. बाकी आमचा ड्रायव्हर येतोय, त्यामुळे आम्ही वाट पाहतोय, खाली थांबलोय.
नंबर द्या.
तर मित्रांनो, हे आहे रुद्रप्रयाग. आता आपण रुद्रप्रयागला आहोत. समोर हा संगम आहे. आत्ताच मी यूट्यूब लाईव्ह केलं, फेसबुक लाईव्ह केलं, माहिती सांगितली लोकांना. सुंदर ठिकाण, अत्यंत सुंदर ठिकाण. कौ काय म्हणजे ह्याचं काय सांगू आता, ह्या गोष्टी खूप लिहिण्यासारख्या आहेत ह्या ठिकाणी. असं निसर्ग क्वचित पाहायला मिळतो. चला तर आता या ठिकाणी आम्ही थांबलेलो आहेत, खाली जाणार नाही आता. वरूनच व्हिडिओ फोटो वगैरे काढले आणि आता आम्हाला जेवण करायला जायचं आहे. त्यानंतर मग आम्ही हरिद्वारकडे आमचा प्रवास सुरूच आहे. प्रवास सकाळपासून सुरू आहे. अजून साधारणतः अंदाजे एक, अं, एक चार तास लागतील असं म्हणतात. बघूयात काय होतंय. आपण थांबलो इथं हे ज्यूस घेण्याकरता. हे इकडलं फळ आहे, याला माल्टा म्हणतात, आपल्याकडे याला संत्रा म्हणतात. हे ज्यूस घ्यायचं आहे आता. आणि आता आपण हे ज्यूस घेऊन आपलं रवाना आपल्याला व्हायचं आहे ऋषिकेशला. हे आहे देवप्रयाग, तुम्हाला दाखवतो. हे देवप्रयाग म्हणून ठिकाण आहे. इकडं समोरनं संगम दिसतो. आणि आता आपण हे घेऊयात.
गुरुजी जरा
काय देताय?
आस्वाद घ्या.
नको नको, ते पे पैसे ना ते.
हा मग हे हे नॅचरल, त्यात साखर टाकली नाही, यात साखर नाही.
हो, शक्कर डालेंगे उसमें. साखर टाकू नका हो.
मग असंच आहे, लय आंबट लागेल.
एक एकच दे, एकच द्या, एक काढून द्या, जास्त जास्त देऊ नका.
कोणी काय गुरुजी माघार नाही घेता तुम्ही.
मित्रांनो, आत्ता आम्ही ह्या ठिकाणी फोटो वगैरे काढले. इथं बसलो होतो आम्ही. सुंदर ठिकाण आहे. अं, बद्रीनाथ आपलं ह्याच्यावर जोशी मठाकडनं येताना ऋषिकेशला हे मध्ये लागतं. ह्या ठिकाणी थांबलो होतो, फोटोशूट केलं. खूप सुंदर सुंदर सुंदर. बाकी आता जायचं सरळ सरळ आपल्या ठिकाणाकडं. आपली गाडी समोर लावली. अर्थात उशीर झालाय, गाड्या पण चालल्यात, आवाज येतोय का नाही माहित नाही मला. बाकी मस्त झालं ही सफर दोन तीन दिवसाची, खूप मजा वाटली. आणि आता ह्याच्यानंतर हे वेकेशन आमचं संपलेलं आहे. उद्या आम्ही निघणार आहोत पुण्याकडं हरिद्वारच्या ट्रेनमधनं हा प्रवास. चलो बघूयात काय होते रूमवर. मित्रांनो, आता आपण आहोत रूममध्ये आणि आजचा हा व्हिडिओ, बऱ्याच गोष्टी ह्या व्हिडिओमध्ये आपण शूट केल्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अधिक माहितीसाठी मला नक्की तुम्ही कॉल करू शकता आणि हा व्हिडिओ अधिक माहिती करता कशाला कॉल करताय? हा ब्लॉग यातला. हां, पूजेसंदर्भात काय माहिती हवी असेल, पूजा घरी करायची असेल, काही मुहूर्तासंदर्भात, पत्रिकेसंदर्भात काय माहिती हवी असेल तर मी नक्कीच सांगतो त्या गोष्टी. बाकी आता हा व्हिडिओ धन्यवाद पाहिल्याबद्दल. आता मी आहे रूममध्ये, हा व्हिडिओ मला एडिट करायचा आहे. समोरवरती गाणी लावलीत आणि आता इथं एडिटिंगला सुरुवात करूयात. सुरुवात करण्याआधी म्हटलं की शेवटचं संपत संपत आला व्हिडिओ, ते शूट करावं. बाकी धन्यवाद, शुभरात्री, गुड नाईट.